आहे तरी पाय पडून संताची
राया काही मागू देवा.
तुका
म्हणे आता अवघा
ऐका एक मिनिटात. श्री संत गुरुवारी मारुती महाराज दस्तापूरकर सेवा पुरस्काराला त्यांचे नातू हरिभक्तपरायण कृष्णा महाराज दस्तापूरकर आणि ज्यांच्या हातून, ज्यांच्या मुखातून आपण कीर्तन श्रवण केलं, असे धर्माचार्य अमृतस्वामी महाराज यांच्या हस्ते तो सेवागौरव पुरस्कार देण्यात येत आहे. सर्वांना विनंती. आणि विठ्ठलरावजीला आजपासून, विठ्ठलरावजी भैसेकर त्यांना वारकरी साहित्य परिषदेचं जिल्ह्याचं कार्याध्यक्ष त्यांची नेमणूक करण्यात येत आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि सर्वांना विनंती आहे की जेवून जायचं. खानापूरची उद्धवराव सर्वांना सांगा वाढायला थांबा. आणि आमची सर्व मित्र कंपनी जी काय असेल, विलासची मित्र कंपनी असेल, जवळची माणसं असतात, माझी सर्व विनंती आहे की सर्वांना वाढावं. आणि या
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम.